नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोणत्याही गावाला शेती आणि पिण्यासाठी पाण्याची कमतरता न भासता इचलकरंजी शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा केला जाईल. त्याचबरोबर यंत्रमागधारकांना विजेच्या सवलतींसाठी घातलेली ऑनलाईन नोंदणीची अट आचारसंहिता संपताच रद्द केली जाईल, असे आश्वासित करताना महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावे, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इचलकरंजी येथे केले. इचलकरंजी शहरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत श्री शिवतीर्थ येथून पदयात्रेचा शुभारंभ करण्यात आला. प्रारंभी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर आदी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर रॅलीत शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, अशोक स्वामी, सौ मौसमी आवाडे, विठ्ठल चोपडे आदींसह महायुती व घटक पक्षातील मान्यवर सहभागी झाले होते. तत्पूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पहिल्यांदाच इचलकरंजीत येत असल्याने त्यांचे शिवसेनेच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आले. शिवतीर्थ येथून पदयात्रेचा प्रचंड समुदायाच्या साक्षीने शुभारंभ करण्यात आला. मलाबादे चौक ते महात्मा गांधी पुतळा येथे आल्यानंतर पदयात्रेचे रूपांतर सभेत झाले. यावेळी माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी 27 HP खालील व 27 HP वरील यंत्रमागधारकांना वीज सवलतींसाठी ऑनलाईन नोंदणी अट रद्द करण्यासह इचलकरंजी शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी योजनेचा शुभारंभ आचारसंहितेनंतर करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासह धैर्यशील माने यांना दुसऱ्यांदा खासदार करण्यासाठी साथ द्यावी, असे आवाहन केले. धैर्यशील माने यांनी आज प्रचार सांगताच्या निमित्ताने लोटलेला जनसागर पाहता माझा विजय निश्चित आहे. मागील 5 वर्षात मी मतदारसंघाच्या विकासासाठी सातत्याने प्रयत्नशील राहिलो, परंतु सुरुवातीची अडीच वर्षे कोरोना महामारीच्या संकटातच गेली. त्यातून मी मतदारसंघासाठी 8200 कोटी रुपयांचा निधी आणला. इचलकरंजी शहराच्या पाणी प्रश्नात काही मंडळी राजकारण आणत आहेत, मात्र मी राजकारण न करता पाणी योजनेसाठी 168 कोटींचा निधी आणून दिला आहे आणि ही योजना पूर्ण करण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध आहे. त्याचबरोबर यंत्रमागधारकांच्या वीज सवलतीमधील अडचण आचारसंहितेनंतर निश्चितपणे सोडवली जाईल. गत निवडणुकीत इचलकरंजीकरांनी मला 75,000चे मताधिक्य दिले होते, तर यंदा ते लाखापेक्षा अधिक असेल, असा विश्वास व्यक्त केला. यावेळी इचलकरंजीसह परिसरातून लाखोंच्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते.
स्वतःच्या कामाचं पुस्तक आम जनतेच्या हवाली दिलेलं आहे आणि त्यांना बघा म्हणून सांगितलं की तुमच्या गावामध्ये काय काम झालं आणि धैर्यशीलनी काय काम केलं. काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आपण या ठिकाणी राहण्याचं काम करावं. आपलं मत डेव्हलपमेंटला असलं पाहिजे, आपलं मत विकासाला असलं पाहिजे, आपलं मत भविष्यातल्या असणाऱ्या तरुण पिढीचं भविष्य घडवण्यासाठी असलं पाहिजे. आपलं मत परत एकदा नरेंद्र मोदी साहेबांसारखं नेतृत्व जे रस्त्यांवर लोटतो. इचलकरंजी मधली लोक इचलकरंजीच्या रस्त्यावर आहेत, बाहेरनं लोक आणलेली नाहीत. निव्वळ इचलकरंजीची आहेत. इथं आलेला एक एक इथं हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील तमाम बंधू भगिनींना मला या सांगता सभेच्या निमित्तानं या ठिकाणी आवाहन करायचं आहे. आपण 5 वर्ष एका तरुणाच्या खांद्यावर एक विचाराची, विकासाची धुरा दिली. मी अतिशय लहान वयामध्ये तुम्ही आशीर्वाद दिले आणि दिल्लीच्या दरबारी तुमचा आवाज म्हणून त्या ठिकाणी धैर्यशील काम करत राहिला. अनेक संकटांची मालिका मी आज निर्माण झालेल्या राजकीय परिस्थितीमध्ये असू दे, आरोग्याच्या परिस्थितीमध्ये असू दे, नैसर्गिक परिस्थितीमध्ये असू दे, 2.5-3 वर्ष फक्त संकटांशी झुंज देत आपण सगळेजण त्यातनं मार्गक्रमण करत या ठिकाणी पुढे गेलो. आज शिवछत्रपतींच्या पायाला स्पर्श घेऊन आज या ठिकाणी परत एकदा आपण एक विचाराची लढाई इचलकरंजीमध्ये त्याची हुंकार भरली आहे आणि मी आपल्याला खात्रीनं सांगतो, तो शिवछत्रपतींचा भगवा झेंडा परत ललकार देत दिल्ली दरबारी जाणार आहे, त्याच्यामध्ये कुणी शंका बाळगायचं कारण नाही. हे धनुष्यबाण जे आहे या ठिकाणी ते प्रभू रामचंद्राच्या खांद्यावरचं पवित्र धनुष्यबाण आहे. तुमच्या आमच्या विचाराची निशाणी आहे, सामान्याला आधार देणारी निशाणी आहे. तुमच्या आमच्या आयुष्याला परत एकदा क्रांतीची ज्योत या निमित्तानं या ठिकाणी देणारी निशाणी आहे. ही मनामध्ये तुमच्या जी पेटलेली ज्योत आहे त्याला खऱ्या अर्थानं उद्याच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आकार द्यायचा झाला तर दिल्लीमध्ये असणारं शासन आपल्या विचाराचं असलं पाहिजे. कर्तृत्व संपन्न नेतृत्वाच्या हातामध्ये या देशाची धुरा गेली पाहिजे आणि ती धुरा जात असताना सामान्य माणसाला मोफत धान्य मिळतंय तर हात वर करा. जगाच्या पाठीवर 140 कोटी जनतेपैकी 80 कोटी जनतेला मोफत धान्य देणारा एकमेव पंतप्रधान आहे, त्याचं नाव नरेंद्र मोदी. आताच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आपल्या दौऱ्यामध्ये या ठिकाणी आपल्याला सदिच्छा देण्यासाठी आहे, धैर्यशील मानेला आशीर्वाद देण्यासाठी आले, आपल्या सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी आले. आणि मग इथं आल्यानंतर मग अशी ज्याचा उल्लेख हळवणकर साहेबांनी केला, आदरणीय अण्णांनी केला, इचलकरंजीच्या पाण्याच्या प्रश्नाचं राजकारण काही लोक या ठिकाणी करतायत. मी शपथ घेतो शिवछत्रपतींच्या पायाची, मी यात राजकारण करणार नाही. या गावाला पाणी दिल्याशिवाय धैर्यशील माने स्वस्थ बसणार नाही, याची भूमिका मी या ठिकाणी घेतो.
ही जी पूर्वीची योजना ज्याच्यावर ते टीका करतायत ती सुद्धा खासदार धैर्यशील मानेनी 161 कोटी लावणारा खासदार तुमचा आहे, त्यानं खासदाराने या ठिकाणी निधी लावला होता. पाणी आणून देणं ही मूलभूत गरज आहे, स्वच्छ आणि मुबलक पाणी ही इचलकरंजीची गरज आहे आणि त्यासाठी म्हणून जे करावं लागतं ते नियोजन मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर आम्ही त्या ठिकाणी करतोय आणि राज्य शासन त्याच्यासाठी कटिबद्ध आहे असं वचन सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या सर्वांच्यासाठी या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर यंत्रमाग धारकांसाठी 1 रुपया आणि 75 पैशाच्या सवलतीचा GR मी करून घेतला होता, मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी हट्टानं लागून करून घेतला. त्याच्यामध्ये एक तांत्रिक अडचण आमच्या तरुण मित्रांनी सांगितली, पण आचारसंहितेमध्ये ती सांगितली. ऑनलाईनची अट आता GR झालाय, याच्यापूर्वी सुद्धा सबसिडी मिळत होती, याच्या पुढे सुद्धा मिळणार आहे. आणि मी आपल्याला खात्रीनं सांगतो, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागणार नाही, याची खबरदारी आम्ही या ठिकाणी घेतोय. मुख्यमंत्र्यांनी तशा पद्धतीचा या ठिकाणी शब्द आपल्याला दिलाय. परत एकदा मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या देशाचं, जगाच्या पाठीवरच्या सर्वात मोठ्या लोकशाहीचं परत पंतप्रधान करायचंय. तुमच्या आमच्या सर्वांच्या इच्छा अपेक्षा एका विकसित भारतामध्ये रूपांतरित करायचे आहेत. काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत सर्वसामान्य माणसाला दिलासा देणारं, त्यांच्या आयुष्याला नवीन उभारी देणारं, त्यांच्या आयुष्याला परत एकदा नवीन पंख देणारं जर नेतृत्व कुठलं असेल तर ते नरेंद्र दामोदर दास मोदी यांचं या ठिकाणी नेतृत्व आहे. आणि त्या नेतृत्वाला हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून आपण बळ द्यायचंय. तुमच्या आमच्या आशीर्वादानं खऱ्या अर्थाने एक वेगळ्या ताकदीनं ही नगरी या ठिकाणी एकत्रपणे आले. मी सर्वप्रथम माझ्या ज्या माता भगिनी इथे पाठीमागे उभ्या आहेत, ज्या पूर्ण उन्हातानाचं दुपारी 3 वाजल्यापासून 2 वाजल्यापासून इथपर्यंत आलात, मी पहिल्यांदा माझ्या माई माऊल्यांचं मनापासून ऋण व्यक्त करतो, तुमचे आभार व्यक्त करतो की तुम्ही चालत आपल्या लेकरासाठी इथपर्यंत या ठिकाणी आलात. माझे तरुण मित्र, वडीलधारी मंडळी, आज या ठिकाणी उपस्थित असणारे, मगाशी उपस्थिती लावून या ठिकाणी अण्णांना थोडा उन्हाचा त्रास झाला, त्यामुळे अण्णा त्या ठिकाणी येत आहेत. आदरणीय प्रकाश अण्णा मगापासून ज्यांनी माझी घोषणा बुलंद केली आणि खरोखर त्यांचा आवाज मगापासून या ठिकाणी ऐकत होतो, तर मला नाही वाटत त्यांच्या इलेक्शनला सुद्धा इतक्या जोरात त्यांनी घोषणा दिल्या असतील. ते आदरणीय हळवणकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय अशोक अण्णा, आदरणीय मामा, या ठिकाणी विठ्ठलराव, सर्व RPIचे आमचे श्रीनिवासजी, उपस्थित असणारे आमचे भाऊ, उपस्थित सर्वच या ठिकाणी मोहन मालवणकर, सर्व मान्यवर मंडळी, भाजपचे अध्यक्ष अमृत मामा, सन्मान्य जय बुगड, उपस्थित सर्वच या ठिकाणी. कुठं आहेत तानाजीराव?
तानाजीराव खींच के दान. सन्माननीय विठ्ठल बोललो, विठ्ठलराव नाव घेतलं. सर्वच या ठिकाणी अशोकरावजी माने बापू, सर्व या ठिकाणी मान्यवर मंडळी, खर तर.
अशाच आणखी नवनवीन बातम्यांसाठी आमच्या शिवसिद्ध कोल्हापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.